खरं सांगा, हात वर करा. मेन बिल्डिंगमध्ये भिंतीवर आपण काही पोस्टर्स फिट केलेले आहेत. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनातला एखादा प्रसंग आहे, त्यांचं एखादं वाक्य आहे किंवा त्यांच्या संदर्भातलं वाक्य आहे, असं आपण लावलेलं आहे. किती जणांनी? खरं सांगा, एकानी सुद्धा वाचलं नाही. त्या बोलक्या भिंती आहेत, बोलक्या भिंती आहेत त्या. तुम्ही कॅन्टीनकडे येता, त्या कॉर्नरला एक छोटासा बोर्ड आहे पहा, बोलकी झाडे आहे का? हा, सगळ्यांनी पाहिलंय तिथे तरी. काय आहे बोलकी झाडे? कोण हातवर करेल? तुमच्यापैकी माहित आहे कोणाला बोलकी झाडे काय आहे? यस, उभं राहा, सांग.
चालू
तिथं क्यू आर कोड लावलेला आहे. त्याच्यावर स्कॅन केल्यावर त्याची माहिती भेटते.
आता शिक चालू झालं. तू मग बटन दाब म्हणला, मी दाबलं.
बोलणारी झाडं आहेत ती. झाडं कधी बोलतात का? नाही, पण आपली संकल्पना आहे ती.
लिंबाचा आला नाही आतापर्यंत.
बोलणारी म्हणजे मी असा असा आहे, मी या कॅटेगरीतला आहे, माझी हिस्ट्री अशी आहे, मी या कुळातला आहे, हे सांगणारं झाड. मग ते कधी सांगतं? तुम्ही जेव्हा तो क्यू आर कोड स्कॅन करता त्याच्यावर त्याची हिस्ट्री येते, त्याची कुल परंपरा, ते कोणत्या कॅटेगरीतलं आहे, काय वगैरे, त्याचा उपयोग काय. किती जणांनी स्कॅन करण्याचा प्रयत्न केला बरं? गुगल स्कॅनवरून स्कॅन किती जणांनी एक तरी झाडाच्या तिथलं आपण स्कॅन केलं? केलं का कोणी तुमच्यापैकी? का मोबाईलच नाही? मोबाईल नाही का आपल्याकडे? वर्गात बंदी आहे ना? ओके, आपण वर्गामध्ये मोबाईल वापरू देत नाही का? ओके, ठीक आहे. मग ती बोलकी झाडं आहेत आणि त्या बोलक्या झाडांच्या मागची संकल्पना हीच आहे की महाविद्यालयाच्या आवारात जे जे झाड आहे त्या त्या झाडाच्या संदर्भातली हिस्ट्री आपण क्यू आर कोडमध्ये आपण बंदिस्त केलेली आहे. आणि ते झाड काय आहे, कशा कशा संदर्भातलं आहे, त्याची डिटेल माहिती त्याच्यामध्ये दिलेली असते. तशा त्या बोलक्या भिंती आहेत. मागच्या वर्षी आपण जीवन दर्शन प्रदर्शन नावाचं तीन चार दिवस कार्यक्रम घेतला. तुम्ही नसाल त्यावेळेस कॉलेजला, पण तुमच्यापैकी जे रयतच्या शाळेत होते कुठेतरी ते आले असतील पहा. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनातील विविध प्रकारचे प्रसंग, घटना याच्यावर आधारित ते फार मोठं प्रदर्शन होतं. तर त्या भिंतींवर कर्मवीर भाऊराव पाटलांच्या जीवनातले काही प्रसंग आहेत.
मित्रांनो, मी ह्या सगळ्या गोष्टी विचारण्याचं मुख्य कारण असं आहे की ज्या समाजात, देशात एक सुजाण नागरिक म्हणून तुम्ही आम्ही आता वावरतो आहोत, हा खरं तर राईट आपल्याला मिळण्याच्या मागं ज्यांनी ज्यांनी आयुष्य समर्पित केलं, मग अगदी छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले, कर्मवीर भाऊराव पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ही जी एक परंपरा आहे विचारवंतांची, समाजपुरुषांची, राष्ट्रपुरुषांची, ही काही साधीसुधी व्यक्तिमत्व नाहीये, ही जागतिक दर्जाची व्यक्तिमत्व आहे. जसं अमेरिकेमध्ये गुलामगिरी होती, काळे आणि गोरे नावाचा भेद होता आणि त्या ठिकाणी काळे आणि गोरे हा भेद मिटवण्यासाठी जन्माला आलेला प्रत्येक जण हा माणूस आहे, त्याचा अधिकार त्याला मिळाला पाहिजे हे सांगण्यासाठी तिथं जी क्रांती झाली आणि त्याच्या मागचं एक पुस्तक आहे आणि मग मार्टिन ल्युथर किंग असं ज्याचं नाव घेतलं जातं, राईट्स ऑफ the man नावाचं आणखी एक पुस्तक आहे, जिथं अमेरिकन लोकांना अठराशे ऐंशी नव्वदच्या आधीच स्वातंत्र्य मिळालं, मत देण्याचं स्वातंत्र्य मिळालं, मत मागण मांडण्याचं स्वातंत्र्य मिळालं. एवढंच नव्हे तर तू काळा नाही आणि मी गोरा नाही, आपण दोघं माणसं आहोत, तो वर्णभेद मिटवण्यात आला आणि जी गुलामगिरी आहे ती नष्ट झाली. आणि त्यांच्या विचारांना घेऊन या भारतामध्ये ज्यावेळी खरोखर फार भयानक परिस्थिती होती, म्हणजे जर महाराचा पोरगा शिकला तर या ठिकाणी जगबुडी होऊ शकते, बाई जर शिकली तर ती कुलटा होऊ शकते, अक्षरांच्या आळ्या होतात, अन्नात किडे पडू शकतात वगैरे वगैरे, अशा पद्धतीचे समज अपसमज आपल्या मेंदूवर थोपवले गेलेले होते. त्यामुळे कोणी शिकू शकत नव्हतं, शिकण्याचं धाडस करत नव्हतं. पुण्यामध्ये शिकू शकणारी जी काही हाताच्या बोटावर मोजता येईल एवढी कुटुंब असायची, ती गडगंज संपत्ती असलेली असायची, गडगंज, तेच आपल्या मुलांना शिकवू शकणारे आणि उच्चवर्णीय.
महात्मा फुले यांचे वडील हे प्रचंड श्रीमंत होते, म्हणून त्यांनी आपल्या मुलाला शिकवायला लावलं, शिकायला टाकलं. परंतु तुमचा मुलगा शिकला तर आम्ही तुमच्यावर मग बहिष्कार घालू वगैरे वगैरे अशा धमक्या त्यांना सनातन्यांकडे दिल्या गेल्या, म्हणून मुलाला भिवून त्यांनी काढलं. आणि त्या काळामध्ये एका ख्रिश्चन मिशनरी आणि एका मुस्लिम गृहस्थानं पुन्हा समजावून सांगितलं, म्हणून त्यांना ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या शाळेत टाकलं महात्मा फुल्यांनी. आणि तिथं त्यांना वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचत असताना राईट्स ऑफ the man पुस्तक वाचल्यावर लख प्रकाश पडला. अरे बापरे, काय भयानक ही परिस्थिती आहे. इथल्या समाजामध्ये शिक्षण मिळू नये म्हणून, ज्ञान देऊ नये म्हणून किती भयानक अशा पद्धतीच्या अज्ञानामध्ये आणि अंधश्रद्धेमध्ये समाजाला गुंतवून ठेवलं गेलेलं आहे. हा समाज जर सुधरवायचा असेल, या समाजाला विकसित करायचं असेल, याला स्वतःच्या पायावर उभं करायचं असेल, इथं माणसाला माणूस म्हणून वागण्याची जर आपल्याला मुभा द्यायची असेल तर ज्ञानाशिवाय पर्याय नाही, हे त्या महात्म्यानं ओळखलं. आणि मग अठराशे अडोतीस मध्ये पहिली शाळा काढली वगैरे वगैरे, हा इतिहास तुम्हाला माहित आहे. अशा या महात्मा फुले यांच्या विचारांच्या बरोबरीनं त्या काळात राजर्षी शाहू महाराज जे कोल्हापूरचे संस्थानिक होते, हेही सुधारणावादी विचाराचे होते. त्यांनी त्यांच्या परगण्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुरू केलेल्या होत्या. अशा राजर्षी शाहू महाराज, अशा महात्मा फुले यांच्या विचारांचा वारू सगळीकडे त्यावेळी महाराष्ट्रभर हळूहळू का होईना डौलत होता. आणि अशा काळामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांना तिथं शिकायला ठेवलेलं होतं. ह्या सगळ्याचा प्रभाव त्यांच्यावर पडलेला आहे आणि त्यांना ह्या सगळ्याची प्रचिती आली, त्यांच्या हे सगळं लक्षात आलं आणि त्यांनी ठरवलं, बस संपूर्ण आयुष्य आपण रयतेच्या मुलांना शिकून सुधारण्यासाठी समर्पित करायचं. पाच सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस साली, नोट करा हा आकडा लक्षात घ्या, पाच सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस साली ज्यावेळी हा जो विचार आहे समतेचा विचार महाराष्ट्रभर, देशभर, अगदी बलुचिस्तान, कराची पर्यंत श्रीलंकेपासून पोहोचवण्याचं काम त्या काळामध्ये महात्मा फुले, मुकुंदराव पाटील, राजर्षी शाहू महाराज यांनी केलेलं आहे. मग ते वृत्तपत्राच्या माध्यमातून होतं. त्यांनी त्या काळात सुरू केलेलं वृत्तपत्र अगदी कराचीपर्यंत पोहोचत होतं.
परंतु सनातन्यांच्या कर्मठ आचार विचारांच्या दबावाखाली शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, बहुजनांची मुलं शाळेत पाठवली जात नसायची. अशा काळामध्ये पंचम जॉर्ज ज्यावेळी भारतामध्ये आला त्यावेळी महात्मा फुले त्याच्या समोर शेतकऱ्याच्या वेशात गेले आणि या ठिकाणी प्राथमिक शिक्षक शिक्षण हे सक्तीचं आणि मोफत केलं पाहिजे ही मागणी त्यांनी लावून धरली. तुम्ही लक्षात घ्या मी हे काय बोलतोय. तुम्हाला हे सगळं मोफत सहज खूप सुलभ मिळालंय, तुम्हाला महत्व नाहीये, पण तो काळ लक्षात घ्या. जास्त कशाला, आमचाच काळ, आमचाच काळ. म्हणजे माझ्या वडिलांच्या संदर्भातली अशी कहाणी सांगितली जाते. माझ्या वडिलांना उचल बांगडी करून शाळेत नेलं होतं टाकायला, इतकी परिस्थिती वाईट होती, उचल बांगडी करून बळजबरीनं शाळेत नेलेलं होतं. कारण शाळा शिकणं, ज्ञान घेणं याच्याविषयीचे इतके गैरसमज पसरवले गेलेले होते त्या काळात. आणि मग तो काळ पहा दोनशे वर्षापूर्वीचा, हे आपल्याला सहज मिळालं म्हणून त्याचं मूल्य नाहीये. आणि मग या सगळ्यांच्या विचारांचा प्रभाव कर्मवीर भाऊराव पाटलांवर पडला. कर्मवीर भाऊराव पाटील सुद्धा खेड्यापाड्यामध्ये सुधारणा व्हाव्यात, समता पसरावी, जातीभेद नष्ट व्हावा, अंधश्रद्धा नष्ट व्हाव्या याच्यासाठी खेड्यापाड्यात फिरत होते. सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी भाषणं देत होते, जलसे सादर करत होते, सगळं करत होते. पण हे सगळं करत असताना ते जे विदारक चित्र आहे समाजातलं पाहत होते, हे आपण सगळं करतो आहोत, सुधारणांसाठी झटतो आहोत, समता प्रस्थापित व्हावी म्हणून आपण धडपडतो आहोत, कारण त्याच्या बालपणातला अनुभव आहे, बालपणापासूनच बंडखोरीचा स्वभाव आहे. खरं तर त्यांचं त्यांचं स्वतःचं घर कर्मठ आहे, जैन कुटुंबियात त्यांचा जन्म झालेला आहे, जैन धर्मीय कुटुंबियात जन्म झालेला आहे, कर्मठ अशा घरामध्ये जन्म झालेला आहे. पण सत्याप्पा नावाच्या कुंभोजला ते आपल्या आजोळी असताना सत्याप्पा नावाच्या एका बंडखोर की ज्याला त्या काळामध्ये सगळ्या महिला भाऊ मानायच्या, तो खरं तर दरोडेखोर, पण तो कुणाचा कर्दन का? अन्याय करणाऱ्यांचा कर्दन का, आणि तो समतेचा पाहिजे. त्याच्या अंगा खांद्यावर बालपण गेलेलं होतं, म्हणून तो एक बंडखोरीचा स्वभाव त्यांच्यात आलेला होता, समतेचा विचार त्यांच्यात आलेला होता. आणि म्हणून विटाला असताना लहानपणी सवंगड्यांबरोबर खेळायला गेलेले असताना तिथल्या उच्चवर्णीय व्यक्तीनं रहाटाचं गार पाणी जे म्हणजे आडाचं गार पाणी जे आहे ते वरून टाकायचं, का महान मुलं वगैरे बरोबर सवंगडी खेळतायत म्हणून वंजळीत टाकायचं. ते त्यांना अपमानास्पद वाटलं, असं का, का तो महानाचा पोरगा आहे त्याच्यामुळे विटाळ होईल. चिडले ते त्याचा स्पर्श झाला म्हणून विटाळ होईल आणि माझ्या स्पर्शानं विटाळ होणार नाही, हा काय प्रकार? आणि चिडले, बंडखोर, बालपण, तो रहाट मोडला आणि काय केला, विहिरीत टाकला. ही त्यांच्या जीवनातली एक कथा आहे, एक प्रसंग आहे. म्हणजे त्यांचा मूळ स्वभाव बंडखोरीचा कसा झालेला आहे हे मी मुद्दाम सांगतोय. कर्मठ कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा येऊन सुद्धा जे काही अवतीभोवतीचं जे काही त्यांनी पाहिलेलं आहे आणि ह्या सगळ्यातून त्यांनी सगळीकडे समतेचा विचार प्रस प्रसृत व्हावा म्हणून काम सुरू केलेलं असताना हे असे अनेक प्रसंग ते पाहत होते. महात्मा फुल्यांचे विचार जे आहेत हे सर्वत्र पसरलेले होते, परंतु तरी सुद्धा शिक्षण आणि शाळा याला खूप लिमिटेशन्स होते, खूप मर्यादा होत्या. फुल्यांनी पुण्यामध्ये हे काम सुरू केलेलं होतं धाडसानं, त्याला अनेक अडचणी आणल्या गेलेल्या होत्या, परंतु कर्मवीर भाऊराव पाटलांना ह्या सगळ्याचा साक्षात्कार जो झालेला होता की ज्ञानाशिवाय पर्याय नाही, शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि त्यासाठी आपल्याला शाळा वगैरे सुरू केल्या पाहिजेत. खरं तर त्यांना त्या काळात एक वृत्तपत्र काढायचं होतं, मी त्या दिवशी प्रसंग सांगितला, कुऱ्हाड नावाचं, आणि त्याच्यातून समाज प्रबोधन करा करायचं असं त्यांनी ठरवलेलं होतं. पहिलाच अंक होता आणि त्या अंकामध्ये त्यांनी आपली भूमिका मांडली होती की का या महाराष्ट्राला जर सुधरायचं असेल तर काय केलं पाहिजे. आणि मग हे सगळं करत असताना त्यांच्या लक्षात आलं की केवळ केवळ आपण सामाजिक कार्यकर्ते तयार करून चालणार नाही, प्रबोधन करून चालणार नाही. माणसं माणसं असतात, माणसात खूप दोष असतात, वादविवाद असतात, विचारभेद असतात, जातीभेद नष्ट व्हायला तयार नाही. हे सगळं जरी सांगितलं तरी आत दडलेल्या ह्या गोष्टी संपत नाहीये. त्यामुळे ही विचारांची चळवळ आपण आता थांबूयात. आपण ह्याचं मूळ जे आहे ज्ञान, शिक्षण, यावर लक्ष केंद्रित करूयात. आणि ते त्यांनी सांगितलं. आणि मग त्याच सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनामध्ये निर्ल्याला जे अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनामध्ये पाच सप्टेंबर एकोणीसशे एकोणीसला अधिवेशन झालं. तिथं त्यांनी घोषणा केली की बस, मी आता हा हा जो भाग आहे हा थांबवतो आहे, मी आता शिक्षण आणि ज्ञान प्रसारासाठी वाहून घेणार आहे, असं त्यांनी जाहीर केलं. आपल्याला शिक्षण संस्था एखादी स्थापन करण्याची गरज आहे असं जाहीर केलं. एखादी शिक्षण संस्था स्थापन केली पाहिजे, रयतेची शिक्षण संस्था स्थापन केली पाहिजे. रयत हे जे नाव पडलेलं आहे रयतेची, आणि तिथं त्यांनी ठरवलं. एकच महिन्यानंतर बरोबर चार ऑक्टोबरला एकोणीसशे एकोणीसला रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेची घोषणा झाली. ती संस्था प्रत्यक्ष स्थापन केली गेली. फार परिस्थिती त्यावेळी बिकट होती हे सगळं करत असताना. आणि मग हळूहळू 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 त्यांनी जे काम सुरू केलं, त्यात अनेक अडीअडचणी येत गेल्या. मुलं शिकायला कोणी पाठवत नसायची, त्यांना अगदी अक्षरशः कडेवर उचलून आणावं लागायचं, खांद्यावर उचलून आणावं लागायचं, खेड्यापाड्यातून धरून मुलं आणावी लागलेली आहेत अक्षरशः. म्हणजे बॅरिस्टर पी जी पाटील वगैरे यासारख्यांची जी एक परंपरा सांगितली होती, यांना अक्षरशः पकडून आणलेलं आहे खेड्यापाड्यातून शिकण्यासाठी. आणि हे सगळं मग एकोणीसला सुरू झालेला हा सगळा प्रवास आजपर्यंत येऊन थांबतो, आज या ठिकाणी येऊन थांबतो. महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये म्हणजे जवळजवळ उत्तर, मध्य, पश्चिम, दक्षिण, मध्य अशा विभागांमध्ये हा जो काही पसारा सगळा पसरलेला आहे आणि त्याच्यातून लाखो मुलं दरवर्षी शिक्षण घेऊन आज बाहेर पडतायत. आजपर्यंत करोडोंच्या संख्येनं, अब्जांच्या संख्येनं मुलं बाहेर पडलेली आहेत. एकोणीस पासून आजपर्यंतचा तुम्ही जर प्रवास पाहिला तर ही सगळी पुण्याई कर्मवीर भाऊराव पाटलांच्या कामाची आहे, त्यांना साथ देणाऱ्या सगळ्या त्या त्या काळातल्या सवंगड्यांची आहे, त्याला वाहून रयतला वाहून घेणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. ही सगळी त्यांची पुण्य आहे. त्यामध्ये दादा पाटलांचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. म्हणजे कर्जत आणि जामखेड तालुक्यामध्ये चौदा प्रकारच्या शाळा आहेत ज्युनियर हायस्कूलपासून आणि एक महाविद्यालय आहे. हे काय एकदम अचानक एकाएकी एका रात्री नाही निर्माण झालेलं, त्याला एकोणपन्नास पासूनचा प्रवास आहे. कारण दादा पाटलांनी एक भाषण ऐकलं कर्मवीरांचं नगरला आणि ते प्रेरित झाले. प्रेरित.